पुढची बातमी बघूयात. राज्यात तिसरी नंतर सुद्धा हिंदीची सक्ती नाही. तिसरी ते दहावीचा सुधारित अभ्यासक्रम आता जाहीर झालाय. नव्या अभ्यासक्रमात त्रिभाषा सूत्राचा उल्लेख करण्यात आलेला नाही. मराठी आणि इंग्रजी या दोनच भाषांचा समावेश यात आहे. त्रिभाषा सूत्र समितीच्या अहवालानंतर आता पुढला निर्णय घेण्यात येईल. आणि या संदर्भात अधिक अपडेट्स देतील आपले प्रतिनिधी vedant kanej. Vedant.
Shruti, ज्या प्रकारे SCERT ने काल इयत्ता तिसरी ते दहावी शालेय शिक्षण अभ्यासक्रमाचा जो प्रस्तावित मसुदा 2025 आहे तो जाहीर केलेला आहे.
हो,
यामध्ये 20 विषयांचा समावेश आहे आणि कोणत्या टप्प्यावर कोणते विषय शिकवायचे हे सुद्धा त्यामध्ये सांगितलेलं आहे. मात्र त्रिभाषा सूत्र खरं तर हा निर्णय काही दिवसांपूर्वी शालेय शिक्षण विभागाने मागे घेतला आणि त्यासंबंधी एक समिती गठीत केलेली आहे. त्या समितीचा अहवाल 3 महिन्यात येणं अपेक्षित आहे आणि त्या अहवालानंतर त्रिभाषा सूत्राचा विचार या मसुद्यामध्ये केला जाणार आहे. आणि त्यामुळे जो मसुदा जाहीर करण्यात आलेला आहे त्यामध्ये इंग्रजी आणि मराठी या दोनच भाषा इयत्ता तिसरी नंतर सुद्धा ठेवण्यात आलेल्या आहेत. आता त्रिभाषा सूत्र कोणत्या वर्गात सुरू केलं जाणार हे अद्याप यामध्ये जरी स्पष्ट नसलं तरी काही बदल, काही विषयांमधील बदल सुद्धा या अभ्यासक्रमामध्ये देण्यात आलेले आहेत आणि 27 ऑगस्ट पर्यंत या संबंधीच्या ज्या काही हरकती असतील किंवा सूचना असतील त्या SCERT ला कळवायच्या आहेत.
बर Vedant, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
shruti.